जुन्नर तालुक्यातील काळू वॉटरफॉल येथे फिरायला गेलेला तरुण धबधब्याच्या प्रवाहात अडकला असता त्याला बाकी तरुणांनी शर्थीचे प्रयत्न करून वाचवले. बाकी तरुणांनी ओढणी तसेच इतर कपड्यांचा दोर तयार करून त्याला वाचवले. हा धबधबा माळशेज घाटाजवळ असून पर्यटनासाठी खूप असा प्रसिद्ध आहे. परंतु आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी असे वारंवार पर्यटन विभागाकडून आवाहन करण्यात येत आहे. तसेच या तरुणाला कशा प्रकारे वाचवले ते आपण पुढे पाहूया.
हे लोकल पोरं आहे, हा एक है ना, तू एकटाच आहे ना लोकल? हा.
आपण घेतला त्याला काही.
आपण ते एकटाच आहे ना. पप्पा, हे पाहिजे का अजून?
हा, द्या द्या, त्यांना द्या.
दगड, दगड.
नाही पूर्ण
दगड, दगड.
नाही पूर्ण.
ए, तू नको जाऊ ए. निलेश, थोडा हात पुढं कर. ए, लगेच नाही हो तो बाद में कर पकड. ते तर पास आया तो पकड, वैसे मत पकड. ए, दगडवाला फेक, दगडवाला.
दगडवाला फेका, दगडवाला.
शांति से भाई, शांति से.
पकडलाय रे.
ए, अरे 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 कर.
एक मिनट, उसका टाइट करने दो भाऊ, टाइट कर, टाइट.
ओ भाई, बांध.
आडा मारा, आडा. ते झटकून नको देऊ फक्त ते. हाँ, और हाथ मार, और अंदर हाथ डाल. हाँ, अभी पकड़. ओके.
ओ, धरा सगळे, सगळे धरा हो. ओ, ओ, तुम्ही पलीकडे व्हा.
ए, त्याला पण धर, माग त्याला द्या. अरे याला वा वा मागे.
ओ, पाच मिनिटं सर, मागवा.
ए, इकडून जा. ए, त्याला धर. ए, त्याला धर, माग त्याला.
वाचला, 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 वाचला बाबा, वाचला.
ए,
द्या अजून दोन, द्या दोन, द्या अजून, द्या दोन, द्या अजून दोन, द्या अजून. हाना हाना, टाका अजून.